मित्रांनो, तुम्ही कधी असा पूल पाहिलाय का ज्याची उंची पॅरिसच्या आयफेल टॉवरपेक्षा जास्त आहे? हो, हे अगदी खरं आहे. फ्रान्समधील Millau Viaduct हा जगातील सर्वात उंच पूल म्हणून ओळखला जातो. याची उंची तब्बल 343 मीटर आहे, म्हणजे एखाद्या 100 मजली इमारतीपेक्षाही जास्त. एवढा उंच की जर तुम्ही पुलावरनं खाली पाहिलं तर दरीतील नदी, हिरवेगार डोंगर आणि लहानशी गावे अगदी खेळण्यासारखी दिसतात. हा अनुभव म्हणजे एखाद्या विमानातून खाली पाहिल्यासारखा वाटतो. हा पूल फक्त उंचच नाही तर त्याची डिझाईनसुद्धा जगातील सर्वात सुंदर मानली जाते. जगभरातील इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स आणि पर्यटक या पुलाकडे पाहून थक्क होतात आणि त्याला एक आधुनिक चमत्कार मानतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत हा पूल का बांधला गेला, तो कसा बांधला गेला आणि त्यामागे लपलेलं जबरदस्त इंजिनिअरिंगचं रहस्य काय आहे. 1980च्या दशकामध्ये फ्रान्समध्ये मोठी समस्या निर्माण झाली. पॅरिस ते दक्षिण फ्रान्सला जाणारा मुख्य रस्ता Millau शहराजवळ प्रचंड ट्रॅफिक जॅममुळे अडायचा. विशेषतः उन्हाळ्यामध्ये पर्यटकांची गर्दी होत असे आणि तासन तास गाड्या अडकून पडत. ही समस्या सोडवण्यासाठी फ्रेंच सरकारने एक भन्नाट कल्पना मांडली. ती कल्पना होती दरीवरून थेट जाणारा एक पूल बांधायचा. 1991मध्ये या योजनेला मंजुरी मिळाली. अनेक डिझाईन्स मांडल्या गेल्या, पण शेवटी फ्रेंच इंजिनियर मिशेल विरोजेस आणि British architect sir Norman Foster यांच्या डिझाईनला पसंती मिळाली. 2001मध्ये काम सुरू झालं आणि फक्त 3 वर्षात म्हणजे 2004मध्ये हा अद्भुत पूल उभा राहिला. 14 डिसेंबर 2004मध्ये त्याचं उद्घाटन झालं आणि तो दिवस फ्रेंच इंजिनिअरिंगच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. हा पूल एकूण 2.46 किलोमीटर लांब आहे आणि त्याला आधार देण्यासाठी 7 प्रचंड कॉन्क्रीटचे खांब बांधले आहेत. यातील सर्वात उंच खांब हा 245 मीटर उंच आहे, म्हणजे जवळपास एका गगनचुंबी इमारती इतका. पुलाचा रस्त्याचा भाग स्टीलचा बनवलेला आहे. तो एवढा मोठा आहे की त्याचं वजन जवळपास 36,000 टन आहे. हा रस्ता हवेत तरंगतो असं वाटतं, कारण त्याला आधार देण्यासाठी वर उभारलेले स्टीलचे मास्ट आणि त्याला जोडलेल्या केबल्स आहेत. एकूण 7 मास्ट्स आहेत आणि प्रत्येकीवर 11 जोड्या केबल्स आहेत. या केबल्स एवढ्या मजबूत आहेत की प्रत्येकीवर शेकडो टन वजन सहज पेलता येतं. या सर्व रचनेमुळे पूल एकाच वेळी हलका, मजबूत आणि सुंदर दिसतो. बांधकामाचं तंत्रज्ञान. हा पूल बांधणं म्हणजे खरंच एक चमत्कार होता. सगळ्यात आधी दरीत पायऱ्यांची पायाभरणी करण्यात आली. 15 मीटर खोल फाउंडेशन टाकून खांब उभारले गेले. नंतर पुलाचा रस्ता तयार करण्यात आला. तो वेगवेगळ्या तुकड्यात बनवून हळूहळू दरीच्या दोन्ही बाजूने पुढे ढकलला गेला. प्रत्येक वेळी फक्त अर्धा मीटर पुढे ढकलून संपूर्ण डेक जोडला गेला. त्यानंतर मोठ्या क्रेनच्या मदतीने स्टीलचे मास्ट बनवले गेले. मग एकामागून एक केबल लावल्या गेल्या आणि तणावच्या चाचण्या केल्या गेल्या. या प्रक्रियेला जवळपास 3 वर्ष लागले, पण नंतर रिझल्ट पाहून जगभरातील लोक थक्क झाले. पूल बांधता आलेली आव्हाने. हा पूल एवढ्या उंचीवर असल्यामुळे त्याला प्रचंड वाऱ्याचा सामना करावा लागतो. म्हणूनच या पुलाचा रस्ता एरोडायनॅमिक डिझाईनमध्ये केला आहे. त्याचा आकार विमानाच्या पंखासारखा आहे. यामुळे वारा आला तरी पूल स्थिर राहतो.
या पुलामध्ये 85,000 घनमीटर कॉन्क्रीट आणि 36,000 टन स्टील वापरलं गेलं आहे. एवढं साहित्य वापरूनही डिझाईन इतकं जबरदस्त आहे की पूल हलका आणि लवचिक वाटतो. महत्त्व आणि प्रभाव. 2006मध्ये या पुलाला आउटस्टँडिंग स्ट्रक्चर अवॉर्ड मिळाला. आज हा पूल फक्त वाहतुकीसाठीच नाही, तर एक मोठं पर्यटन स्थळ बनलं आहे. दरवर्षी लाखो लोक इथे फक्त हा पूल पाहण्यासाठी येतात. स्थानिक अर्थव्यवस्थेलाही यामुळे मोठा फायदा झाला. जगभरात अनेक पूल आहेत, पण मिलाऊ वियाडक्टला वेगळं स्थान आहे, कारण तो केवळ जगातील सर्वात उंच पूल नाही, तर इंजिनिअरिंग, सौंदर्य आणि धाडस याचा नमुना आहे. हा पूल फक्त इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून महान नाही, तर याचं सौंदर्यही अवर्णनीय आहे. पांढऱ्या स्टीलच्या मास्ट, दरीवर लटकणारा लांबच लांब रस्ता आणि सभोवतालचे हिरवेगार डोंगर या सर्वाचा संगम एक चित्रकाराच्या कॅनव्हाससारखा दिसतो. त्यामुळे हा पूल फक्त प्रवासासाठी नाही, तर फोटोग्राफी, सिनेमा आणि पर्यटनासाठी सुद्धा एक अप्रतिम स्थळ बनला आहे. आज अनेक चित्रपटांमध्ये या पुलाचे दृश्य वापरले गेले आहे आणि जगभरातील पर्यटक इथे येऊन हा दृश्य चमत्कार अनुभवतात. मित्रांनो, इथे आपण पाहिलं की कसं एक साधं स्वप्न ट्रॅफिकची समस्या सोडवण्याचं जगातील सर्वात उंच पुलाच्या रूपात बदलतं. मिलाऊ वायाडक्ट आपल्याला शिकवतो की माणसाने जर ठरवलं तर निसर्गातील कितीही अडथळे पार करू शकतो. हा पूल दाखवतो की कल्पकता, जिद्द आणि आधुनिक तंत्रज्ञान एकत्र आलं तर अशक्यही शक्य होतं. हा पूल फक्त एक रस्ता नाही, तर तो मानवतेच्या कलेचा, विज्ञानाचा आणि धाडसाचा संगम आहे. त्याचा प्रत्येक भाग हे सिद्ध करतो की मानवाने निसर्गाशी झगडूनही सौंदर्य जपलं जाऊ शकतं. म्हणूनच हा पूल फक्त फ्रान्सचाच नाही, तर संपूर्ण जगाचा अभिमान आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असा पूल आपल्याकडे बनायला किती वर्ष लागतील आणि हो, तो किती वर्ष टिकेल? तुमचं उत्तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी व्हिडिओसाठी चॅनलला subscribe करा.